नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे 12 फेब्रुवारी आणि आज पुन्हा एकदा कापूस बाजारभावामध्ये आपल्याला तेजी पाहायला मिळाली आहे आणि ही एक पॉझिटिव्ह न्यूज आहे कापूस शेतकऱ्यांसाठी. तर कापूस बाजारभावामध्ये आता तेजी पाहायला मिळते. त्यासोबतच आपल्याला कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी लगेच विक्रीसाठी घाई करू नये, हा एक प्रामाणिक सल्ला असेल. त्यासोबतच विक्रीस ज्यांना करायची घाई असेल तर तुम्ही आणखी 1-2 दिवस तेजी पाहून मग नंतर विक्रीचा निर्णय घेऊ शकता किंवा साधारणतः 15 दिवस जर आणखी थांबलेस तर याच्यामध्ये आणखी वाढ होऊन मग तुम्हाला एक चांगला विक्रमी दर पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, आज आपण आजची परिस्थिती काय आहे, बाजारभाव कसे वाढले आहेत, काय वाढले आहेत याची आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, कालचं जर मार्केट आपण पाहिलं तर 52,800 रुपये एवढं मार्केट झालं होतं आणि याच्यामध्ये आपल्याला 200 रुपयाची वाढ झालेली पाहायला मिळालं होतं. आजही अशाच काही आपल्याला मार्केट पाहायला मिळालं आहे आणि आजच्या दिवशीसुद्धा 200 रुपये वाढ झाली आणि 52,800चं मार्केट आज 53,000 एवढं झालेलं आहे. म्हणजे याच्यामध्ये 200 रुपये ऑलरेडी आता वाढ झाली आहे. तर आपल्याला जो कापूस बाजारभाव आहे साधारण 6,900 कमीत कमी आपल्याला स्थानिक बाजारपेठेमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासोबतच 7,300 रुपये आपल्याला चांगल्या मार्केटला म्हणजे अकोला बाजार समिती असेल किंवा अकोट बाजार समिती असेल त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. मोठमोठ्या मार्केटमध्ये हा रेट आपल्याला पाहायला मिळेल. त्यासोबत यवतमाळसारखे जिल्हे असतील तर अशा ठिकाणी साधारणतः 7,400पर्यंत रेट जाऊ शकतो आणि तसा रेट वाढतोही आहे. आणि डेली अपडेट नेहमी पाहत चला, जेणेकरून तुम्हाला बाजारभाव कळेल. आता इतर राज्यांची परिस्थिती काय आहे तर सर्वसाधारण मध्य प्रदेशमध्ये 53,000 हे मार्केट झालेलं आहे. त्यानंतर जर गुजरातचं, राजस्थानचा जर विचार केला तर राजस्थानमध्येही आज 200 रुपयांची वाढ झाली आणि 53,200 रुपये एवढं मार्केट झालं आहे. त्यानंतर तेलंगणा, कर्नाटक, ओडिसा या राज्यामध्ये सुद्धा आज 53,000 एवढं मार्केट झालेलं आहे. त्यानंतर गुजरातचा जर विचार केला तर गुजरातमध्ये सुद्धा 200 रुपयांनी आज मार्केट वाढलं आहे आणि 53,200 रुपये एवढं मार्केट आजच्या दिवशीही झालं आहे. तर शेतकरी मित्रांनो, कापूस विक्री करताना बाजारभाव नेहमी अपडेटेड घेऊन चला. मी प्रयत्न करतच असतो की तुम्हाला रोज सकाळी सकाळीच त्या दिवशीचा बाजारभाव तुम्हाला कळेल, परंतु तरीसुद्धा विक्रीसाठी फार घाई करू नका, जेणेकरून तुमचा तोटा होणार नाही. मार्केट अजूनही वाढणार आहे, वाढतंय आणि सर्वसाधारणतः अजूनही आपल्याला 3 दिवस लागणार आहेत एक प्रॉपर अंदाज येण्यासाठी. तरीसुद्धा ज्या पद्धतीनं मार्केट आता उचलतं आहे तर एक सर्वसाधारणतः 8,000चा आकडा पार होण्याची शक्यता आहे. परंतु ज्यांना घाई आहे अशा शेतकऱ्यांनी कमीत कमी अजून 2 ते 3 दिवस थांबावं, जेणेकरून तेजीमध्ये तुमचा कापूस येईल आणि फायदा होईल. मित्रांनो, अशाच कापूस बाजारभावासाठी आजच आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करा आणि रोज अपडेट पाहण्यासाठी किंवा डेली अपडेट घेण्यासाठी, नवीन नवीन माहिती पाहण्यासाठी आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.